तारणाऱ्या प्रभू परमेश्वराला धन्यवाद देतो या सुंदर वेळेसाठी. छोटीशी प्रार्थना करूया. प्रभू परमेश्वरा, तुझी उपकार स्तुती करतो. देवबाप्पा, तू आमच्यासोबत आहेस. पवित्र आत्म्या, तू आम्हाला मार्गदर्शन करणार याबद्दल तुझी स्तुती करतो आणि तुला धन्यवाद देतो. आम्ही सर्वजण तुझ्या सुरक्षित हातात समर्पित होतो. पवित्र आत्म्या, तू अधिक मार्गदर्शन कर, राखून ठेवलेले आशीर्वाद आम्हा सर्वांना लाभू दे. तुझंच गौरव होऊ दे प्रभू येशूच्या विजय नावामध्ये, आमेन.
आमेन.
यहोशवाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि पहिल्या अध्यायाच्या काही वचनं आहेत जे मी वाचत आहे. पाच वचनापासून पुढे प्रभू परमेश्वर यहोशवाला बोलत होता. यहोशवाच्या या म्हणजे यहोशवाच्या या पुस्तकामध्ये मोशेनंतर इस्रायल लोकांचा देवाच्या कृपेने त्यांचा मदत म्हणजे मोशे मोजे मृत्यूनंतर मोशेच्या मृत्यूनंतर मोशेचा मदतनीस नुनाचा मुलगा यहोशवा याला परमेश्वराने सांगितले. अशा प्रकारे हे पहिल्या वचनामध्ये आहे. काय सांगितले की आपण ते पाहूया. प्रभू त्याला म्हणत आहे या वचनामध्ये, पहिल्या अध्यायाच्या पाचव्या वचनामध्ये, तुझ्या आयुष्यात तुझ्या पुढे कोणा कोणाचाही टिकाव लागणार नाही आणि मोशेबरोबर मी होतो तसाच तुझ्याबरोबरही मी असेन. मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. आमेन.
आमेन.
या नवीन वर्षामध्ये प्रभू आपणाला देखील या वचनाच्या द्वारे बोलत आहे की मी तुला टाकणार नाही, मी तुला सोडणार नाही, मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणार नाही. आणि आपल्या सर्वांसाठी हे वचन आहे की प्रभू म्हणतो की मी तुम्हाला कधीच टाकत नाही, टाकणारच नाही. तो सोडून गेलाच नव्हता, तो कधी सोडून जात नाही. जसं आपण एकमेकाला सोडतो, टाकतो, अंतर पडतंय मनुष्याच्या, परंतु प्रभू म्हणतो की मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला टाकणार नाही. पुढं पुढचं वचन सहावं वाचा.
खंबीर हो, हिम्मत धर, कारण जो देश या लोकांच्या पूर्वजांना देण्याची शपथ मी त्यांच्या जवळ वाहिली आहे तो तू त्यांना वतन म्हणून मिळवून देशील.
हा हो हा आमेन, हालेलुया. तो म्हणतो मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणार नाही, पण तो खंबीर हो, हिम्मत धर. आणि मी जी शपथ वाहिली आहे या पूर्वजांच्या, म्हणजे अब्राहम इसाकला जे देवाने शपथ दिली, मी तुला फलदायक करील, मी तुला फलद्रूप करेल, मी तुला आशीर्वादित करील, ती शपथ मी पूर्ण करणार आहे, तू घाबरू नकोस. त्याचप्रमाणे तो म्हणतो खंबीर हो, हिम्मत धर. आता मोशेबरोबर देव होता, पण यहोशवाबरोबर देव, त्याला असं वाटत होतं की प्रभू माझं कोणी हे ऐकतील का नाही इस्राएल लोक. पण तू प्रभू म्हणतो मी तुला असं काही करीन की जे इस्राएल लोक तुझ्याकडे पाहून म्हणतील अरे हा खरंच जसं मोशेबरोबर प्रभू होता तसं यहोशवाबरोबर आहे. यहोशवाला देवबापाने तसंच केलं. त्याच्या हाताला धरून यहोशवाला प्रभू परमेश्वराने त्याला आशीर्वादित केलं आणि त्याला म्हटलं की मी तुझ्याबरोबर कसं आहे, तू घाबरू नको. ज्या वेळेला यहोशवा पुढे आम्ही पाहतो की यहोशवाच्या द्वारे यरीहोचा कोट देवबापाने पाडला, जे सात प्रदक्षिणा घातल्या, सातव्या प्रदक्षिणाला सर्व जयघोष केला आणि यरीहो ते मोठं कार्य केलं. यरीहो सिटी देवबापाने त्यांना दिली. त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की यार्देन नदी देखील दुभागण्यासाठी यहोशवाला प्रभू परमेश्वराने हाताशी धरलं होतं. आमेन. आणि हा यहोशवा त्यांच्याबरोबर होता. जसं तांबडा समुद्र मोशेच्या द्वारे दुभागला तसं यहोशवाच्या द्वारे, यहोशवाच्या कारकिर्दीमध्ये परमेश्वराने देवबापाने इस्रायल लोकांना त्या तांबड्या, जसं तांबड्या समुद्रातून बाहेर आणलं इस्रायल लोकांना, तसं यहोशवाच्या द्वारे त्या यार्देन नदीतून पार, म्हणजे त्यावेळेला दुथंडी भरून गच्च भरून वाहिलेली त्यावेळेला त्या सुगीच्या दिवसांमध्ये तसं. आणि हे सर्व काही यहोशवाच्या कारकिर्दीमध्ये प्रभूने करून घेतलं आणि यहोशवाच्या द्वारे महान कार्य केलं. तर तो म्हणत होता तू खंबीर हो, घाबरू नको. आमच्या आम्हाला ज्यावेळेस वाटतं की प्रभू तू उभा केलंस, कसं होईल आता, काय होईल माझं, मी कसं काय करू, तर त्याने घाबरू नये. ज्यावेळेस तुम्हाला कोणी सहारा नाही आहे, आपण एकटे आहोत, कोणी मदत नाही, मदत मदत करणार नाही, फार संकटात आहोत, तुम्ही घाबरू नका. देव तुम्हाला टाकलेला नाही. देवाने देव कधीच तुम्हाला आणि मला आपल्याला सोडत नाही. अशा वेळे अशा अशाच म्हणजे संकटाच्या वेळेला, छोट्याशा म्हणजे अडचणीच्या वेळेला किंवा मोठी अडचण असो की छोट, पण प्रभूवर अवलंबून राहणं किती चांगलं आहे. आमेन. आणि ज्यावेळेस आम्ही देवाला हाक मारतो त्यावेळेस देव आमच्यासाठी तो उभा राहतोच. तो यहोशवाला प्रभू म्हणतोय तू घाबरू नको, खूप खंबीर हो, खंबीर हो, खंबीर हो, हिम्मत धर. Praise the Lord. आता हे सातवं वचन आहे की तू मात्र तू खंबीर हो, खूप हिम्मत धर. म्हणा बरं, खूप हिम्मत धर, खूप हिम्मत.
खूप हिंमत धर.
आमेन. खूप हिम्मत धर, हिम्मत घाबरा, हिम्मत देव देतो. आणि नेहमी प्रभू येशू ख्रिस्ताने ज्यावेळेस शिष्यांना दर्शन दिलं तर ते घाबरल्यासारखे झाले. तर म्हणजे घाबरू नका, मी आहे. रात्रीच्या वेळेला ज्यावेळेस तो समुद्रावरून चालला होता, शिष्य घाबरले, कोण आहे, भूत आहे का काय? म्हणे नाही, मी आहे, घाबरू नका, भिवू नका. Praise the Lord. आणि मग तू जर आहेस तर पेत्र म्हणतो मलाही येण्यासाठी सांग. मग तो म्हणतो ये. आणि मग पेत्र देखील पाणी समुद्रावरून चालू लागला. तर प्रियजनो, तो नेहमी आम्ही घाबरणारे आहोत, आमचं हृदय घाबरणारे आहे. व प्रभू म्हणतो तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या बरोबर आहे. आणि कशालाही घाबरतो आपण, घाबरू नका, भिवू नका, खूप हिंमत धरा, पुढे चला, देवाला सोबतीला घेऊन जा. पुढे लिहिलंय की की तू खंबीर हो, खूप हिंमत धर आणि माझा सेवक मोशे याने तुला दिलेले नियमशास्त्र सगळे काळजीपूर्वक पाळ, ते सोडून उजवी डावीकडे वळू नको, म्हणजे म्हणजे जाशील तिकडे तू यशस्वी होशील. दुसरी एक गोष्ट आहे की माझा सेवक मोशे याला दिलेले नियमशास्त्र, तुला जे दिलेले नियमशास्त्र आहे, म्हणजे मोशे याने तुला दिलेले जे नियमशास्त्र आहे मोशेच्या द्वारे, ते तू सगळे काळजीपूर्वक पाळ आणि उजवी डावीकडे ते सोडून वळू नको. उजवी डावीकडे त्याला सोडून देऊन उजवी डावीकडे जाऊ नको. प्रेज लॉर्ड. वळू नकोस, म्हणजे त्याच्याकडेच, देवाच्या वचनाकडे जास्त लक्ष दे. देवाच्या वचनाकडे या नवीन वर्षामध्ये जर आम्हाला वाटते प्रभूने माझ्यासोबत राहावं, तर देवाच्या वचनाला सोबत घ्या, देवाचं वचन सोबत घेऊन चाला. कारण तो वचन जे देवाचं ऐकतात, जे वचनाचा आदर करतात, वचनाला जे धरून आहेत, त्या सर्वांच्या सोबत प्रभू असतो. तो म्हणतो माझे वचन जे आहे ते तू त्याला सोडून उजवी डावीकडे जाऊ नको. त्याला सोडून जाऊन उजवी डावीकडे जर गेलो तर नक्कीच मग प्रभू आपल्याबरोबर राहणार नाही. आपण आपण आपल्याच मनाने चालत आहोत, पण वचनाप्रमाणे जर चाललो, वचनाला धरून चाललो, तर आम्ही ते सोबत घेऊन चाला. सोबत म्हणजे आपल्या हृदयात असावं, आपल्या अंतःकरणात असावं. आपण उठता बसताना देवाच्या वचनाचा हे करावा, आदर करावा. आपल्याला ते माहीत पाहिजे, म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यावं. आणि ते ते यहोशवासाठी आशीर्वादाचं कारण होणार होतं. माझं वचन जे मी मोशेच्या द्वारे दिलेलं आहे तुला, तुम्हा सर्वांना, ते नियमशास्त्र सगळे पाळा. Praise the Lord. ते सोडून उजवी डावीकडे वळू नका, ते सोडून देऊ नका, तर आम्ही यशस्वी होणार आहोत आमच्या जीवनामध्ये. आमेन.
आमेन.
हो, नवीन वर्षामध्ये देवाच्या वचनाला पहिलं स्थान. माझं देवबाप्पाचं वचन, प्रभू परमेश्वराचं वचन मला हे सांगत आहे, म्हणून मला तिकडं नाही, ही गोष्ट चुकीची आहे. नाही, देवबाप्पाच्या वचनामध्ये ही गोष्ट चुकीची आहे, नाही करायची. ही गोष्ट चांगली, अरे हा देवाच्या वचनामध्ये आम्ही मदत केली पाहिजे, आम्ही हातभार लावला पाहिजे, अरे आम्ही आम्ही प्रार्थना करावी, आम्ही दुसऱ्यासाठी आशीर्वादाचं कारण बना देवाचं वचन, आणि एकमेकाचं ओझे वाहा. हालेलुया. अनेक वेळेला आम्ही पाहतो, ज्यावेळेस आम्ही वचन आठवतो त्यावेळेला आम्हाला समजतं की अरे आंधळा, याला आपण मदत करावी, म्हणजे त्याचा हात धरून पुढे घेऊन जावं त्याला, कारण त्याच्या ठोकर लागेल अशी त्याच्या पाया, म्हणजे देवाला प्रत्येकाची काळजी आहे, त्याच्या पायापुढं कुठं ठेवू नये, ज्याची ठोकर लागेल आंधळ्याला, असं ठेवू नये. असं वेगवेगळे असे वचनं आहेत की जे आम्हाला शिकवतात, की आम्हाला प्रकाश देतात की देवाने काय सांगितले आम्हाला. वचन सोडून इकडं तिकडे जाऊ नका, उजवी डावीकडे वळू नका. म्हणजे प्रभू म्हणतो, तुम त्या यहोशवाला तो म्हणत आहे की तू मग जिकडे तू जाशील तिकडे यशस्वी होशील, जर तू वचन जर माझं विसरणार नाहीस तर. आमेन.
आमेन.
हो, तर तू जिकडे जाशील तिकडे यशस्वी होशील. आमेन. आणि म्हणून हा नियमशास्त्राचा हा जो ग्रंथ आहे तुझ्या मुखी असू दे, सदैव मुखी असू दे. आमेन. नियमशास्त्राचा ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे, मुखामध्ये असू दे. त्या जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ. आमेन. आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. काळजीपूर्वक पाळ, हे नियमशास्त्र सोडू नको, ते काळजीपूर्वक पाळ, त्याच्याकडे तुझं लक्ष असू दे. हम्म रात्रंदिवस त्याचे मनन कर, मनन कर, रात्रंदिवस त्याच्याकडे लक्ष दे. यहोशवासाठी हे आहे, काय ते तुमच्या आणि माझ्यासाठी नाही. जर तुम्ही यहोशवाच्या जागेवर आपणाला ठेवाल स्वतःला, तर ते तुमच्या आणि माझ्यासाठी आहे. आमेन. हो, जर यहोशवा, जर मी आज मी यहोशवा आहे, हालेलुया, एका देवाच्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने सांगत आम्ही यहोशवाच्या जागेवर आहे. यहोशवाला प्रभू म्हणतो की तू जाशील तिकडे मी तुझ्याबरोबर राहील. केव्हा? जेव्हा तू माझ्या वचनाला पहिलं स्थान देशील. हो, आणि प्रभू म्हणतो की हे नियमशास्त्र ग्रंथ तुझ्या मुखी असू दे, त्याला सोडून इकडे तिकडे जाऊ नको, ते सदैव मुखी राहू दे, ते सदैव चित्तामध्ये राहू दे. म्हणजे तू जाशील तिकडे सुखी होशील, जाशील तिकडे मी तुझ्याबरोबर राहील. अजूनही तो म्हणतो, अजून म्हणजे मनन कर, रात्रंदिवस त्याच्याकडे लक्ष दे. मनन करणं म्हणजे रात्रंदिवस देवाच्या वचनामध्ये. आणि ते होत नाही आज आपल्याच्याने, आपण ते करू शकत नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे. पण आम्ही त्याच्याकडे लक्ष द्यावं, जसा वेळ मिळेल त्याचा अभ्यास करावा. आम्ही हृदयातून थोडासा का होईना वेळ दिला पाहिजे. रात्रंदिवस तर नाही करू शकत आपण, पण जर केलं तर फार छान, खूप आशीर्वादित हो. पण प्रियजन हो, कितपत करायचं तुम्ही ठरवा. पण जर का तुम्ही पहिलं स्थान देवाच्या वचनाला देवाला द्याल तर प्रियजन हो, विजय, आशीर्वाद आणि सर्व प्रकारची कृपा तुमची आहे. आमेन. म्हणून रात्रंदिवस त्याचे मनन करे. यहोशवाला प्रभू म्हणतो म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. आता प्रभू परमेश्वर देव बाप्पाचं वचन हे सांगते नव्या वचनामध्ये की मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, घाबरू नको, कचरू नको, कारण तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझ्याबरोबर असेल. आमेन. तू जाशील तिकडे तुझ्याबरोबर देव असेल. हिम्मत धर, कचरू नको, घाबरू नको, भिवू नको, तुझ्या बरोबर तुझा देव असेल. हे किती मोठं प्रॉमिस प्रभूने त्याला दिले यहोशवाला. मी तुझ्याबरोबर आहे, मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणारच नाही. Praise Lord. आज हे वचन ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या प्रत्येकाला देव बाप देव आणि देत आहे की देव तुमच्याबरोबर आहे, देव तुम्हाला कधी सोडून जाणार नाही, देव तुम्हाला टाकणार नाही. जर तुम्ही देवाच्या वचनामध्ये राहाल, देवाच्या वचनाला प्र-, पहिलं स्थान द्याल, ते सोडून देणार नाही तर त्याचं मनन कराल तर, ते आपल्या चित्तात ठेवाल तर, त्याला वागवाल तर, त्याला हृदयात घ्याल तर, त्याला तुम्ही पहिले स्थान द्याल तर देव तुमच्याबरोबर आहे. आणि तुम्ही जिकडे जाल तिकडे प्रभू तुमच्याबरोबर आहे, कारण तुम्ही आपणाला देवाला देऊन टाकलंय आणि देव तुमचा स्वामी आहे. आमेन. प्रभू तुमच्याबरोबर आहे. तो म्हणतो यहोशवाला की मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला टाकणारच नाही, मी तुझ्याबरोबर तुझ्याबरोबर असेल, राहील, तुझ्याबरोबर राहील. हे केव्हा? जेव्हा वचन आम्ही ऐकू, वचन मनन करू, वचन बाळगू, वचनाला पहिले स्थान देऊ आणि मनपूर्वक ते अभ्यासू, त्याचा पहिलं स्थान देवाला देऊ. तर प्रभू आपल्यालाही म्हणत आहे की मी तुला सोडून जाणार, कारण वचनाच्या द्वारे कृपा आहे. वचन हे प्रकाश आहे आमच्यासाठी, वचन हे मांडणं आहे, वचन हे आशीर्वाद आहे, वचन हे भाकर आहे. देवाचं वचन आमच्यासाठी आध्यात्मिक मांडणं आहे, जो स्ट्रॉंग बनवतो माणसाला. प्रियजनो, या वचनाला पराडमुख होऊ नका, पाठ फिरू नका, देवाच्या वचनाला पहिलं स्थान द्या, म्हणजे प्रभू परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. आणि तुम्हाला वचनाची माहिती पाहिजे, आपल्याला माहिती पाहिजे. रात्रंदिवस हे एक सेवक होता, मोठा लीडर होता इस्रायलाचा, मोशेचा त्याच्या हाताखाली राहिलेला, त्याच्या सहचिटणीस होता तो, त्याच्यासोबत असलेला. त्याला वाटत होतं माझं कोणी ऐकल का हे इस्रायल लोक. तो प्रभू म्हणतो तू घाबरू नको, मी तुझ्याबरोबर आहे, मी तुझ्याबरोबर आहे, मी मोठं मोठं काम तुझ्याकडून करून घेईल. तसं देव आपल्याला हाताशी धरो, यहोशवाप्रमाणे प्रभू आपल्याबरोबर असो. आमेन. आणि जास तू तू जाशील तिकडे मी तुझ्याबरोबर राहील, मी तुझ्याबरोबर असेल. तो तुमच्या आणि माझ्याबरोबर आहे, तो तुमच्याबरोबर आहे, तो माझ्याबरोबर आहे, आपल्याबरोबर आहे. कारण प्रभूचे तुम्ही लोक आहात, तुम्ही देवाच्या वचनाला पहिलं स्थान देणार आहात. जो देवाचं वचन वाचेल तो आशीर्वादित आहे, त्याच्याबरोबर देव आहे, त्याच्या संगतीसोबत देव आहे. प्रभू करो आपणाला आशीर्वाद आहे या वचनाच्या द्वारे. आमेन. आमेन.